नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. दिनांक 2 April 2025 रोजी रात्री 1 वाजून 25 मिनिटांनी मंगळ ग्रह मिथुन राशीतून कर्क राशीत प्रवेश करणार आहे. हा मंगळ ग्रह दिनांक 2 April 2025 ते 6 June 2025 पर्यंत कर्क राशीतच भ्रमण करणार आहे. या कर्क राशीतील मंगळाचे आपल्या राशीवर काय परिणाम होतील याचा आढावा आज आपण घेणार आहोत. मंगळ ग्रह कर्क राशीत नीच होतो, अर्थात तो शुभ फळे देण्यास थोडासा असमर्थ होतो. त्यामुळे या मंगळाचे कोणत्याच राशीला जास्त शुभ परिणाम जाणवणार नाहीत. मंगळ ग्रह आपल्या जन्मराशीच्या तृतीय, षष्ठ, दशम व लाभस्थानातून भ्रमण करत असताना शुभ फलांची वृद्धी करतो. अर्थात 3, 6, 10 व 11व्या स्थानातून राशीच्या मंगळ ग्रह भ्रमण करत असताना तो शुभ फले देतो व अष्टम व द्वादश स्थानातून अर्थात 8व्या व 12व्या स्थानातून भ्रमण करत असताना तो अतिशय अशुभ परिणाम देतो व इतर स्थानी तो शुभाशुभ अर्थात मध्यम प्रकारची फले देतो. या कर्क राशीतील मंगळाचे आपल्या राशीवर होणारे परिणाम आपण दोन भागामध्ये पाहणार आहोत. प्रथम भागामध्ये आपण मेष ते कन्या राशीला या मंगळाची कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा घेणार आहोत व द्वितीय भागामध्ये आपण कन्या ते मीन राशीला या कर्क राशीतील मंगळाचे कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा घेणार आहोत. आज आपण मेष ते कन्या राशीला या मंगळ ग्रहाची कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा घेणार आहोत. सर्वप्रथम आपण मेष राशीला या मंगळाची कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा घेऊया. मेष राशीच्या चतुर्थ स्थानातून मंगळ ग्रह भ्रमण करणार आहे. मेष राशीचा राशीस्वामी मंगळाचे भ्रमण चतुर्थ स्थानातील प्रवासाच्या दृष्टीने थोडीशी हानिकारक राहील. या दरम्यान मेष राशीच्या व्यक्तींनी प्रवासात थोडीशी काळजी घ्यावी. तसेच मेष राशीच्या व्यक्तींनी चतुर्थस्थानातील मंगळाच्या भ्रमणाच्या दरम्यान वाहन चालवत असताना थोडीशी काळजी घ्यावी. तसेच या दरम्यान मेष राशीच्या व्यक्तींना आरोग्याच्या थोड्याफार तक्रारी जाणवण्याची शक्यता सुद्धा राहणार आहे. त्याचप्रमाणे मेष राशीच्या व्यक्तींना हा चतुर्थस्थानातील मंगळ ग्रह सौख्याच्या दृष्टीनं थोडीशी हानी करणारा राहणार आहे, परंतु दशम स्थानातील दृष्टीमुळे मेष राशीच्या व्यक्तींना व्यवसायाच्या दृष्टीनं हा मंगळ ग्रह शुभ फळे देईल. तसेच लाभस्थानावर दृष्टीमुळे हा चतुर्थस्थानातील केंद्रस्थानातील मंगळ ग्रह मेष राशीच्या व्यक्तींना आर्थिक लाभ सुद्धा देण्याची शक्यता राहणार आहे. तसेच प्रॉपर्टी इत्यादी क्षेत्रातून आर्थिक लाभ चांगले होण्याची शक्यता सुद्धा राहणार आहे. तसेच या चतुर्थस्थानातील मंगळाची दृष्टी मेष राशीच्या सप्तम स्थानावर असल्यामुळे या दरम्यान मेष राशीच्या व्यक्तींचे वैवाहिक जोडीदाराशी मतभेद होण्याची शक्यता राहणार आहे. यानंतर आपण वृषभ राशीला या मंगळाची कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा घेऊया. वृषभ राशीच्या तृतीय स्थानातून हा मंगळ ग्रह भ्रमण करणार आहे. गोचरीने तृतीय स्थानात मंगळ ग्रह असता अतिशय शुभ परिणाम देतो. अर्थात हा वृषभ राशीला हा तृतीय स्थानातील मंगळ ग्रह शुभ फलांची वृद्धी करणारा राहणार आहे. त्याचप्रमाणे वृषभ राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायातून नवीन संधी निर्माण होण्याची शक्यता राहणार आहे. त्याचप्रमाणे वृषभ राशींना या तृतीय स्थानातील मंगळ ग्रह भाग्याची साथ चांगल्या प्रकारे देईल, भावंडाचे सहकार्य चांगले देईल, तसेच छोट्या मोठ्या प्रवासातून लाभ देणारा हा मंगळ ग्रह वृषभ राशीच्या व्यक्तींना राहील. त्याचप्रमाणे या मंगळ ग्रहाची दृष्टी षष्ठ स्थानावर असल्यामुळे वृषभ राशीच्या व्यक्तींना नोकरीमध्ये नवीन संधी येतील, तसेच वृषभ राशीच्या व्यक्तींना शत्रूवर विजय मिळवून देईल, तसेच नोकरीमध्ये नवीन संधी देईल. त्याचप्रमाणे या मंगळाची भाग्यस्थानावर दृष्टी असल्यामुळे भाग्याची साथ या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींना मिळेल. तसेच दशम स्थानातील दृष्टीमुळे या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींना व्यवसायातून सुद्धा चांगली आर्थिक प्राप्ती होण्याची शक्यता राहणार आहे. सप्तमेश मंगळ ग्रह वृषभ राशीच्या तृतीय स्थानातून भ्रमण करत असताना वृषभ राशीच्या व्यक्तींना भागीदारीतील व्यवसायामध्ये सुद्धा चांगले यश या दरम्यान मिळणार आहे. तसेच या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींना आर्थिक प्राप्ती सुद्धा चांगली होणार आहे. यानंतर आपण मिथुन राशीला या मंगळाची कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा घेऊया. मिथुन राशीच्या द्वितीय स्थानातून हा मंगळ ग्रह भ्रमण करणार आहे. लाभेश मंगळाचे धनस्थानातील भ्रमण मिथुन राशीच्या व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारे राहील. परंतु द्वितीय स्थान हे वाचास्थान असल्यामुळे या दरम्यान मिथुन राशीच्या व्यक्तींनी आपल्या बोलण्यावर नियंत्रण ठेवावे. या दरम्यान मिथुन राशीच्या व्यक्तींना लाभेश मंगळाचे द्वितीय स्थानातील भ्रमण व षष्ठेश मंगळाचे द्वितीय स्थानातील भ्रमण यामुळे मिथुन राशीच्या व्यक्तींना नोकरीमध्ये नवीन संधी येण्याची शक्यता राहणार आहे. तसेच या दरम्यान मिथुन राशी व्यक्तींना आर्थिक लाभ सुद्धा चांगले होणार आहेत. षष्ठेश मंगळाचे धनस्थानातील भ्रमण मिथुन राशी व्यक्तींना नवीन कर्ज प्रकरण मंजूर होण्यासाठी अतिशय शुभ परिणाम देणारे राहणार आहे. परंतु द्वितीय स्थानातील मंगळाच्या भ्रमणादरम्यान मिथुन राशी व्यक्तींना कौटुंबिक कलह होण्याची सुद्धा शक्यता राहणार आहे. त्याचप्रमाणे हा द्वितीय स्थानातील मंगळ ग्रह मिथुन राशी व्यक्तींना कौटुंबिक सौख्याची हानी करणारा थोडासा राहणार आहे. त्याचप्रमाणे हा मंगळ मिथुन राशी व्यक्तींना कौटुंबिक खर्च वाढवणारा सुद्धा राहणार आहे. यानंतर आपण कर्क राशीला या मंगळाची कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा घेऊया. कर्क राशीतूनच हा मंगळ ग्रह भ्रमण करणार असल्यामुळे यापूर्वीचा मंगळ ग्रह कर्क राशीच्या व्यक्तींच्या 12व्या स्थानातून भ्रमण करत होता व यानंतरचा मंगळ ग्रह कर्क राशीतूनच भ्रमण करणार आहे. अर्थात यापूर्वीच्या मंगळापेक्षा हा मंगळ ग्रह कर्क राशीच्या व्यक्तींना थोडेसे शुभ परिणाम देणारा राहणार आहे, परंतु तितकेसे शुभ परिणाम देणार नाही. हा मंगळ ग्रह कर्क राशी व्यक्तींना मानसिक ताणतणावातून मुक्तता देणारा राहणार आहे. तसेच हा मंगळ ग्रह कर्क राशी व्यक्तींना संततीबाबत सुद्धा शुभ परिणाम देणारा राहणार आहे. अर्थात संततीची चिंता कमी करणारा हा मंगळ ग्रह कर्क राशी व्यक्तींना राहणार आहे. तसेच हा मंगळ ग्रह दशमेश मंगळ ग्रह कर्क राशीतून भ्रमण करत असताना कर्क राशी व्यक्तींना व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती होईल. परंतु हा कर्क राशीतील नीच राशीतील मंगळ ग्रह कर्क राशी व्यक्तींना उष्णतेचे विकार वाढवणारा राहील. तसेच या दरम्यान कर्क राशी व्यक्तींनी आपल्या आरोग्याची सुद्धा थोडीशी काळजी घ्यावी.
त्याचप्रमाणे हा कर्क राशीत मंगळ ग्रह असताना कर्क राशी व्यक्तींनी आपल्या क्रोधावर नियंत्रण ठेवावे. त्याचप्रमाणे हा मंगळ ग्रह कर्क राशी व्यक्तींना आरोग्यावर थोडासा अनिष्ट परिणाम करणारा राहील. परंतु 12व्या स्थानातील मंगळ ग्रहापेक्षा हा मंगळ ग्रह कर्क राशी व्यक्तींना दिनांक 2 April 2025 ते 6 June 2025 पर्यंत हा मंगळ ग्रह अर्थात संतती, नोकरी, व्यवसाय, शिक्षण इत्यादी बाबतीत हा मंगळ ग्रह कर्क राशी व्यक्तींना शुभफले देईल. यानंतर आपण सिंह राशीच्या व्यक्तींना हा मंगळ ग्रह कशा प्रकारे फले देईल याचा आढावा घेऊया. सिंह राशीचा भाग्येश मंगळ ग्रह 12व्या स्थानातून भ्रमण करणार आहे व सिंह राशीचा चतुर्थेश मंगळ ग्रह 12व्या स्थानातून भ्रमण करणार आहे. 12व्या स्थानातील मंगळ ग्रह अशुभ परिणाम देतो, त्यामुळे या दरम्यान सिंह राशीच्या व्यक्तींना आपल्या आत्मविश्वासाची हानी झाल्याचे पाहावयास मिळेल. तसेच या दरम्यान सिंह राशीच्या व्यक्तींना भाग्याची साथ तितकीशी मिळणार नाही. त्याचप्रमाणे या दरम्यान सिंह राशीच्या व्यक्तींनी प्रॉपर्टी, घर तसेच जमिनीची देवाणघेवाण करत असताना थोडीशी काळजी घ्यावी. तसेच या दरम्यान सिंह राशीच्या व्यक्तींनी वाहन चालवत असताना सुद्धा थोडीशी काळजी घ्यावी. या दरम्यान सिंह राशीच्या व्यक्तींनी प्रवासात सुद्धा थोडीशी काळजी घ्यावी. त्याचप्रमाणे हा मंगळ ग्रह सिंह राशीच्या व्यक्तींना मानसिक ताणतणाव निर्माण करणारा राहणार आहे. तसेच या दरम्यान सिंह राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास कमी होईल. तसेच हा 12व्या स्थानातील मंगळ ग्रह सिंह राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये थोड्याशा कटकटी निर्माण करणारा राहणार आहे. यानंतर आपण कन्या राशीला हा कर्क राशीतील मंगळ ग्रह कशा प्रकारे फले देईल याचा आढावा घेऊया. कन्या राशीच्या लाभस्थानातून अर्थात 11व्या स्थानातून हा मंगळ ग्रह भ्रमण करणार आहे. अर्थात 11व्या स्थानातील मंगळ ग्रह शुभफलांची वृद्धी करत असल्यामुळे कन्या राशीच्या व्यक्तींना हा मंगळ ग्रह शुभफले देईल, अर्थात भावंडाचे सहकार्य देईल. तसेच नोकरीमध्ये नवीन संधी निर्माण करणारा हा मंगळ ग्रह राहील. तसेच या दरम्यान कन्या राशी व्यक्तींचा आत्मविश्वास वाढेल. दिनांक 2 April 2025 ते दिनांक 6 June 2025 पर्यंत कन्या राशी व्यक्तींना या दरम्यान मोठे आर्थिक लाभ सुद्धा होतील. त्याचप्रमाणे हा लाभस्थानातील मंगळ ग्रह कन्या राशी व्यक्तींना प्रॉपर्टी, घर तसेच जमिनीच्या खरेदी विक्रीतून लाभ देणारा राहणार आहे. त्याचप्रमाणे तृतीय मंगळाचे लाभस्थानातील भ्रमण कन्या राशी व्यक्तींना छोट्या मोठ्या प्रवासातून लाभ देणारे राहील. त्याचप्रमाणे भावंडाचे सहकार्य निर्माण करणारा हा मंगळ ग्रह कन्या राशी व्यक्तींसाठी राहील. तसेच कन्या राशी व्यक्तींचा पराक्रम या दरम्यान वाढेल. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.